श्रीमंताला आवडणारे, मध्यमवर्गीयांना परवडणारे, डायरेक्ट होलसेल रेटमध्ये ट्रेंडिंग आणि प्रीमियम कलेक्शन मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे बाराई कलेक्शन दुंडगे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. पण निवडणुकीत नेमके काय करावे आणि काय करू नये याबाबत आज तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी सर्वपक्षीय महत्त्वाची बैठक बोलावली होती, ज्यात चौक सभा, जाहीर सभा, पोस्टर आणि झेंडे लावणे, खाजगी जागेवर फलक लावणे, उमेदवारीचे तात्पुरते कार्यालय, ध्वनिक्षेपकाची परवानगी, मिरवणूक, जाहिरात यांच्यासह विविध सूचनांबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी विविध पक्षातील मान्यवर आणि मुख्य अधिकारी उपस्थित होते. आजच्या या पत्रकार परिषदेचा आढावा घेतला ते निकिता यांनी.
कट करा.
हो सर.
गडहिंग्लज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 माननीय राज्य निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 2025 रोजी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे आणि त्यानुसार गडहिंग्लज नगर परिषद हद्दीमध्ये 4 तारखेपासून आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहिता ही निवडणूक घोषित झाल्यापासून मतमोजणीपर्यंत पूर्ण नगरपालिका हद्दीत लागू राहणार आहे. यासाठी गडहिंग्लज नगरपालिकेत एकूण 11 प्रभाग आहेत आणि एकूण 35 मतदान केंद्र आहेत. एकूण मतदारसंख्या पुरुष मतदार 14,752, महिला मतदार 15,408, इतर एक असे 30,161 मतदार आहेत आणि एकूण मतदान केंद्र जी आहेत ती 35 मतदान केंद्र आहेत. यामध्ये आज तालुक्यातील सर्व कार्यालय प्रमुखांची बैठक घेऊन आचारसंहितेचं पालन करण्याबाबत माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या 4 नोव्हेंबरच्या 2025च्या ज्या सूचना आल्या त्याचे सूचनांचं पालन करण्याबाबत सर्व कार्यालय प्रमुखांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख, शहराध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, संभाव्य उमेदवार असतील, त्यांची बैठक घेऊन त्यांना हा निवडणुकीचा कार्यक्रम तसेच नगर परिषद हद्दीत कुठल्या टप्प्यावर कोणते कामकाज कधी कधी होणार आहे याबाबत सर्वंकष माहिती देण्यात आलेली आहे. नामनिर्देशन पत्रासोबत काय काय आवश्यक आहे, नामनिर्देशन पत्र दाखल करताना कोणती काळजी घ्यायची किंवा आवश्यक परवानग्या कोणत्या कशा घ्यायच्या, कक्ष कसे स्थापन केले जाणार यासाठी आवश्यक माहिती दिलेली आहे. तर या आदर्श आचारसंहितेचं पालन सर्व राजकीय पक्ष, उमेदवार तसेच सर्व कार्यालय प्रमुख यांनी करण्याचं आहे आणि ही निवडणूक निर्भय निपक्षपातीपणे पार पाडण्यात येईल अशा सर्व सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहेत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आव्हान आहे की आपला मतदानाचा हक्क आपण बजावावा. आपण निर्भयपणे निपक्षपातीपणे आपल्या इच्छुक उमेदवारास मतदान देऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा.
असाच तुमचा विश्वास बसणार नाही एवढ्या बजेटमध्ये तुम्हाला सगळ्या ट्रेंडिंग आणि फेमस साड्या भेटतील.